नमस्कार.
माझं नाव नितीन गणपत नागलोकर. मी राहणार आंबोली, तालुका चंदगड, जिल्हा kolhapur.
काय करताय तुम्ही?
मी काँग्रेस पार्टीचं आता 25 वर्ष झालं काम करतो आहे आणि काँग्रेस पार्टीचे काम प्रत्येक राज्यात आता जवळजवळ 15 राज्यात काँग्रेस पार्टीचं काम केलं.
काय करून आला? कुठल्या कुठल्या राज्यात जाऊन आला?
आता केरळ, तामिळनाडू, आंध्र प्रदेश, तेलंगणा, महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेश, हिमाचल प्रदेश, झारखंड, बिहार, छत्तीसगड ह्या राज्यात जाऊन काँग्रेस पार्टीचा प्रचार केलेला आहे.
काँग्रेसच पक्ष का निवडला?
25 वर्ष झालं मी काँग्रेस पार्टीचं प्रामाणिक आणि निष्ठेनं काम करतोय म्हणून मी काँग्रेस पक्ष निवडला.
का खरं काय त्याचं कारण काय? काँग्रेसवर एवढं प्रेम करायचं कारण काय?
काँग्रेस लहानपणी बघितले तेव्हापासून हे करते.
होय. राहुल गांधींची काय भेट झाली कधी?
राहुल गांधीची वायनाडमध्ये भेट झाली.
होय. कशी काय झाली भेट?
वायनाडमध्ये त्यांचा फॉर्म भरायसाठी मी इथनं चंदगड ते वायनाडमध्ये सायकलनं गेलो आणि त्या दिवशी 3 तारखेला वायनाडमध्ये राहुल गांधी आणि प्रियंका गांधी भेटल्या.
प्रियंका गांधींची पण भेट झाली?
दोघांची पण भेट झाली.
होय. त्यांनी काय तुम्हाला सायकल दिली?
सायकल पहिला दिली ते सोनिया गांधी होती त्यांनी त्यावेळेला त्यांनी दिली.
कशी काय दिली ती?
ते काँग्रेस पार्टीचं काम करते म्हणून त्यांनी बाहेर देशात विदेशातली सायकल दिली.
होय. कुठं आहे ती सायकल मग?
ती सायकल आता घरामध्ये आहे, ते सर्व्हिसिंग सेंटरला मुंबईला आहे सायकल आता.
ही कोणी दिली सायकल?
ही सायकल अजमेरमध्ये हेमंत भाटीने दिली.
हे पण काँग्रेसवाल्यांनीच दिली.
काँग्रेसवाल्याने, हेमंत भाटी अजमेरचे आमदार आहे.
हां हां हां. आता लोकसभा निवडणुका सुरू आहेत. काय वाटते महाराष्ट्रात तुम्हाला लोकसभेच्या काँग्रेसच्या किती जागा येतील काय?
महाराष्ट्रात एक 10 ते 15 जागा येतील असं वाटायला आहे.
येते. आणि देशात?
देशाचं तेवढं काय सांगू शकत नाही मी.
बर. काय चित्र आहे सगळ्या इकडं असं काँग्रेसचं?
महाराष्ट्र, कर्नाटक की तेलंगणामध्ये काँग्रेसचे चांगलं वातावरण आहे आणि तिथं काँग्रेस सरकार येते.
हां. येणार नक्की?
येणार होय.
मग विधानसभेला काय होणार?
विधानसभेला आत्ता काय सांगू शकत नाही मी.
नाही, अजून अभ्यास नाही तेवढा.
नाही.
तुम्ही व्यवसाय वगैरे काय करताय?
व्यवसाय सायकल दुकान.
ते कुठं आहे दुकान?
गावात.
चंदगड तालुक्यात. आता तुम्ही जे प्रचार करताय, रोज किती किलोमीटर फिरताय?
रोज 200-250 किलोमीटर फिरते.
सायकलवरनं फिरताय?
सायकलवरनं.
मग काय त्रास वगैरे काय?
त्रास वगैरे काय नाही, पहिल्यापासूनच सायकलची सवय आहे.
बर, म्हणजे कुठं नेमकं जाताय? सभेच्या ठिकाणी जाताय की असंच तुमचं तुम्ही फिरताय?
सभेच्या ठिकाणी पण जातो आणि माझं मी असंच फिरतो. आता परवाशी चंदगड, आजरा, गडहिंग्लज, गारगोटी, राधानगरी हे सगळं फिरून आता इकडं आलो मी.
मग घराघरात जाऊन प्रचार करताय की असं नुसतं गावागावात जाताय?
असं गावागावात जायचं, सिटी जायचं फिरून आणि पुढच्या प्रवासाला पुढे जायचं.
आता कोल्हापुरात कोण उमेदवार आहेत आता?
कोल्हापुरात आता श्रीमंत छत्रपती शाहू महाराज उमेदवार आहेत.
होय, त्यांचा प्रचार करताय काय?
त्यांचा प्रचार आता चालू आहे.
बर, आणि हातकणंगलेमध्ये कोण उमेदवार आहेत?
हातकणंगलेला मी जाय नाही अजून.
नाही काय, फक्त कोल्हापुरात प्रचार करायला आहे.
नाही, फक्त कोल्हापूर शहर.
बरं, आणि त्यांच्या विरोधात कोण आहे कोल्हापुरात?
संजय मंडलिक.
ते कुठल्या पक्षाचे आहेत?
ते भाजप शिवसेना शिंदे गटाकडे नाही ती.
बरं बरं, कशी काय लढत आहे कोल्हापूर जिल्ह्यातील सध्या?
तेवढा अजून काय सांगत नाही, नंतर 30 तारखेच्या पुढं काय ते कळेल.
कळणार. आता पंतप्रधान मोदींची कोल्हापुरात सभा होणार आहे, त्या सभेला जाणार का तुम्ही?
सभेला मी नाही जाऊ शकत.
जाणार नाही. तुम्ही काँग्रेसवर तुमचं पक्क प्रेम आहे.
होय, सभेच्या ठिकाणी असं गेलं की कपडेसुद्धा अंगावर ठेवणार नाही तिथे.
बरं, समजा तुम्हाला काँग्रेसवाल्यांनी आत्तापर्यंत काय मदत केली का?
मदत आमच्या सतेज पाटील साहेबांनी मदत केली, विद्याधर गोरंबेने केली आणि नाना पटोलेने केली.
हां हां. बरेच नेते या पक्षातून त्या पक्षात जातात, तर तुमच्या मनात कधी असा विचार आला की काँग्रेसमधनं दुसऱ्या पक्षात जायचा विचार आला का?
नाही नाही, ती काँग्रेस सोडून का जायला ते जनतेला आणि सगळ्यांना माहिती आहे, म्हणून ती काँग्रेस सोडून त्या दुसऱ्या पक्षात जायला, कारण की ईडीची त्या भीतीने का नाही ती काँग्रेस पक्ष सोडून दुसरा पक्ष. आता आमच्या तालुक्याचा आमदार बी असाच आहे.
होय.
राष्ट्रवादी शरद पवारचा खंदा समर्थक होता, आता तो शरद पवारला बाजूला ठेवून अजित पवार गटात जाऊन तो सामील झाला आहे.
आता काँग्रेस पक्षाकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत?
काँग्रेस पक्षाकडून माझ्या काय अपेक्षा नाही आहेत आता.
जिल्ह्यासाठी काय अपेक्षा आहेत का?
जिल्ह्यासाठी अपेक्षा आहे.
काय आहेत?
हो, हा जिल्ह्याचा विकास व्हायला पाहिजे, तालुक्याचा विकास व्हायला पाहिजे.
जिल्ह्याचा विकास व्हायला पाहिजे असं वाटतं का? बर, तुम्ही आता मतदान करणार कुठं?
मतदान आंबोली, तालुका चंदगड तालुका.
तुमच्या चंदगड तालुक्यात 7 तारखेला. धन्यवाद. आपण एका वेगळ्या अवलियाशी आत्ता बोललो. गेले 25 वर्षे हा माणूस काँग्रेसचं सायकलवरनं प्रचार करतोय आणि आजही त्याचं रोज 200 ते 250 किलोमीटर सायकलवर करत हा काँग्रेसचा प्रचार हा माणूस करतोय. कुठलीही अपेक्षा नाही, काही नाही, फक्त काँग्रेसवर प्रेम हेच त्यांचं ध्येय आहे. नमस्कार, धन्यवाद.
जाऊ दे मला मामाचं नाव.